अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया 24, सदैव तत्पर.
हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सन 2025 ते 26 या 33व्या ऊस गाळप हंगामाची एफआरपी प्रति मे टन रुपये 3318 व अतिरिक्त प्रति मे टन रुपये 200 म्हणजेच एकूण प्रति मे टन रुपये 3518 प्रमाणे पुरवठादारांना देण्याचे कारखाना व्यवस्थापनाने निश्चित केले आहे. यापैकी गाळपास येणाऱ्या ऊसास विना कपात एक रकमी प्रति मे टन रुपये 3400 प्रमाणे रक्कम नियमाप्रमाणे 14 दिवसामध्ये व हंगाम समाप्तीनंतर एक महिन्यामध्ये उर्वरित प्रति मे टन रुपये 118 प्रमाणे रक्कम अदा करण्यात येईल असे कारखाना व्यवस्थापनकडून सांगण्यात आले आहे. तेव्हा कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पिकवलेला संपूर्ण ऊस गाळपास देऊन सहकार्य करावे असे आवाहन कारखान्याच्या वतीने करण्यात आले आहे. महामिडिया 24 साठी हुपरीहून अमोल नांद्रे.
नमस्कार. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर सहकारी साखर कारखान्याच्या यावर्षीच्या 2025-2026 साली कारखान्याकडे आलेल्या सभासद, बिगर सभासद या सगळ्यांनी घातलेल्या ऊसाला आपण काय जास्तीत जास्त दर देऊ शकतो ह्याच्यावर चर्चा आज आम्ही केली. कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि संस्थापक आदरणीय कल्लाप्पाण्णा आवाडे दादांचं याच्यामध्ये मत आणि मार्गदर्शन घेतलं. आमदार राहुल आवाडे, व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, आमचे सगळे सहकारी संचालक, अधिकारी सगळ्यांनी चर्चा केली आणि आदरणीय दादांनी सूचना केलेल्याप्रमाणे जास्तीत जास्त दर द्या या तत्वाला आम्ही बांधील राहून जास्तीत जास्त दर देण्याच्या संबंधीचा निर्णय घेतोय. आमची यावर्षीची कारखान्याची एफआरपी 3318 रुपये येते. त्याच्यामध्ये 200 रुपये अधिकचे आम्ही देऊन 3518 रुपये देण्याचा निर्णय आम्ही कारखान्याच्या सगळ्या ऊस उत्पादकांच्यासाठी, सभासदांनी घातलेल्या, बिगर सभासदांनी घातलेल्या सगळ्या ऊस उत्पादक सगळ्या शेतकऱ्यांना घातलेल्या ऊसासाठी देणार आहोत. त्यातले 3400 रुपये एक रकमी ताबडतोबीनं आम्ही देणार आहोत. नियमाप्रमाणे 15 दिवसामध्ये आम्ही त्यांना ती रक्कम 3400 रुपये देणार आहोत आणि उर्वरित रक्कम कारखाना बंद झाल्यानंतर एक महिन्याच्या आतमध्ये सगळी उपलब्ध करून देणार आहोत. तरी सगळ्या ऊस उत्पादक सभासद, बिगर सभासद या सगळ्यांनी पिकवलेला ऊस कारखान्याला घालून सहकार्य करावे ही विनंती.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका महामेडिया 24 न्यूज चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.